नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी तसेच महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव बघा. आज जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सुपर क्वालिटी कापूस आठ हजार ऐंशी रुपये क्विंटल आणि सरासरी आठ हजार तीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि फरदड कापूस बघा कमीत कमी पाच हजार रुपये क्विंटल आणि सुपर फरदड जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आवक आलेली पन्नास गाडींची. बघा तसेच आजचे महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कमीत कमी दर सुपर क्वालिटी कापूस कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सरासरी सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. आणि फरदड कापूस बघा कमीत कमी पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल.